पुढची बातमी, शिवसेना खासदार रवींद्र वायकरांना मुंबई पोलिसांकडून क्लीन चिट देण्यात आली आहे. जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी ईओडब्ल्यूकडून कोर्टामध्ये सी समरी रिपोर्ट सादर करण्यात आलाय. मुंबई महानगरपालिकेकडून दाखल झालेली तक्रार गैरसमजातून केल्याचा दावा करण्यात आलाय आणि रवींद्र वायकर यांच्या पत्नी मनीषा आणि त्यांचे भागीदार आसू नेहलानी, रा, राज लालचंदानी, प्रिथपाल बिंद्रा आणि आर्किटेक्ट अरुण दुबे यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला होता. महाविकास आघाडी सरकारच्या काळात सार्वजनिक वापरासाठीचा राखीव भूखंड लाटून त्यावरती पंचतारांकित हॉटेल बांधण्याचा घाट घालून पाचशे कोटींचा घोटाळा केल्याचा किरीट सोमय्या यांनी आरोप केला होता आणि या गैरव्यवहारातून पालिकेचा महसूल बुडवल्याचा आरोप करत पालिका अभियंता संतोष मांडवकर यांच्या तक्रारीवरून आझाद मैदान पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्या सोबत आहेत. अजित, ravindra waikar यांच्या संदर्भातल्या या प्रकरणाचे काय अपडेट?
ravindra waikar यांच्यावरती जमीन लाटल्याचा आणि गैरव्यवहार केल्याचा ठपका ठेवण्यात आला होता. या प्रकरणी त्यांची चौकशी सुरू होती आणि मुंबई पोलीस दलाच्या ई ओ डब्ल्यू म्हणजेच आर्थिक गुन्हे शाखेने त्यांना ही क्लीन चिट दिलेली आहे. त्यांच्यासोबत इतर साथीदार आहेत त्यांना देखील क्लीन चिट दिली आहे. मात्र जी माहिती मिळते त्यानुसार ही प्राथमिक क्लीन चिट आहे. हा त्यांनी क्लोजर रिपोर्ट जरी फाईल केला असला तरी जी माहिती मिळते त्यानुसार मुंबई महानगरपालिकेची के अधिकाऱ्यांची केलेली चौकशी आणि मुंबई महानगरपालिकेने स्वतंत्र केलेली एक चौकशी आहे, त्या चौकशीमधून जेव्हा सगळ्या गोष्टी समोर आल्या त्या पार्श्वभूमीवरती ही क्लीन चिट दिली गेलेली आहे. मुंबई महानगरपालिकेने याबद्दल स्पष्टीकरण दिलेलं आहे की जी चौकशी त्यांच्याकडे झालेली आहे त्यानुसार असा कुठलाही प्रकार घडलेला नाही आहे आणि जे आरोप केलेले ते तथ्यहीन आहेत. मग आता विषय असा पडतो की ज्या सगळ्या गेल्या साधारणपणे गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांच्यावरती हा गुन्हा दाखल केला गेला होता. भाजपचे नेते जे आहेत किरीट सोमय्या यांनी त्यांच्यावर आरोप केला होता. त्यानंतर हा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांची चौकशी होत होती आणि ती चौकशी अंती आता त्यांना क्लीन चिट दिली गेलेली आहे. यामध्ये कोर्टामध्ये जेव्हा क्लोजर रिपोर्ट फाईल केला गेला त्यामध्ये स्पष्टपणे सांग त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की याच्यामध्ये प्राथमिक तरी काही आढळलेलं नाही आहे, त्यामुळे या प्रकरणाचा तपास जो आहे तो आम्ही तुर तुर्तास बंद करतोय अशी सगळी माहिती दिली दिल्यानंतर हा सगळं हे सगळं प्रकरण जे आहे त्याचा तपास आता बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे एक प्रकारे रवींद्र चव्हाण माफ करा ravindra waikar यांना ही मोठी एक गिफ्ट म्हणावं लागेल किंवा त्यांना एक मोठं त्या ठिकाणी दिलासा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
Waikar हम्म अजित, धन्यवाद या माहितीसाठी.